श्री स्वामी समर्थ ताई बोला.
दीदी दीदी गाणगापुर का प्रोग्राम कब का है दीदी?
श्री स्वामी समर्थ ताई, दस नवंबर का है गाणगापुर का प्रोग्राम.
अच्छा ठीक है दीदी. और दीदी आना मुझे थोड़ी भैया, हाँ आवाज आ रहा है दीदी, आवाज आ रहा है.
आवाज आ रहा है?
मुझे थोड़ी भैया जी से बात करनी थी, बोलूँ क्या?
दादा श्री स्वामी समर्थ. अ, ताई.
हाँ दीदी.
आप एक मिनट बोल रहे हैं दादा. दादा श्री स्वामी समर्थ.
हाँ बोलिए ना, बोलिए, क्या बोल रहे हो?
श्री स्वामी समर्थ भैया जी, मैं पिछले महीने जुलाई महीने की तीस उनतीस तारीख को मैं नासिक गई थी भैया जी, नारियल नागबली की पूजा के लिए। तो फिर वो मेरी पूजा हुई नहीं भैया जी. मैं दीदी को कॉल करा था कि दीदी मेरी ऐसी ऐसी प्रॉब्लम हो गई, तो फिर मैं वहां से रिटर्न आई और आने के बाद में भैया जी घर में कुछ ज्यादा ही चिड़ चिड़ चालू है, मतलब हर चीज को लेके से तूफान चालू है और घर में है काम धंधे को लेके भी परेशानी, आते समय गाड़ी का भी थोड़ा नुकसान हो गया था, तो ऐसे मतलब पूरा अस्त व्यस्त हो गया मेरा.
हम्म.
तो खंड क्यों पाड़ दिया? सेवा क्यों नहीं? सेवा के पीछे लगना ना, आप तो गायब ही हो गए सेवा में से।
क्या बोल रहे भैया जी?
ऐसे एक बार गुरु करने के बाद में ऐसा छोड़ना नहीं पड़ता है ना. एक बार स्वामी जी का चरण पकड़ लिया तो उसमें खंडित नहीं होना चाहिए, नहीं तो संकट अपने अपने आप चालू हो जाते हैं. ठीक है.
नहीं भैया जी, सेवा सेवा तो मैं करी, खाली बीच में थोड़ा ये एक्सीडेंट की वजह से थोड़ा मेरा तूफान हो गया था, तो मेरा रास्ता मुश्किल था भैया जी बैठने उठने को लेके है.
श्री स्वामी समर्थ ताई.
और अभी तो मैं वापस सेवा में ज्वाइंट होगी ना भैया जी, हर रोज रुद्र पाठ में रहती हूँ.
आज.
मत लो, ठीक है. मेरे को आप बाद में कॉल करो, कौन कॉल करो, ठीक है.
हॅलो.
अ, बाद में आपको मार्गदर्शन करते दाई दादा के थ्रू, ठीक है.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चालेल. आता बघा, आज अमावस्या झालेली आहे. आपण सर्वांनी जर दादा थोडंसं बोलायला लागले तर आपण सर्व प्रश्न विचारतायत. असं प्रश्न नाही विचारायचं. सर्वांना वेळ संधी मिळते ना. ऍडमिन्सला तुम्ही कॉल करा, मेसेज करा आणि तिथे तुम्ही प्रश्न विचारा. तुम्हाला जर तुमचं काही वेगळं प्रश्न असेल तर तुम्हाला दादांशी बोलता सुद्धा येते, कॉन्फरन्स कॉल सुद्धा होते. पण आता प्रश्न नका विचारू सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला रुद्रपाठाबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सांगा, नाहीतर अनुभव सांगा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ अभिरुचिताई. श्री स्वामी समर्थ अभिरुचिताई.
आवाज येत नाही. हॅलो.
हा बोला बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोलू ना?
हा बोला ताई.
एक म्यूट करून
ताई आवाज येतो ना माझा?
श्री हा येतोय. बाकीच्यांनी म्यूट करा. शीतलताई तुमचं पण ऑन आहे.
ताई ताई कालचा अनुभव सांगते.
हा बोला बोला.
ताई कालचा अनुभव सांगते.
हा बोला.
अं, काल चार साडेचारला अमावस्या चालू झाली ना, मी माझे सगळं सेवा उरकून घेतल्या. घरातली पण साफसफाई करून सगळं सेवा उरकून माझी खालची जी बिल्डिंग मी बोलले तुम्हाला, मी रूम बांधले खाली सहा, तिथे मग म्हणले बंद होती, तर म्हणले आता मिस्टरांना वेळ नाही म्हणून मी खाली साडेआठला सगळे सेवा उरकून साडे वृद्ध सेवा उरकून खाली गेले.
हम्म.
तिथे पण मी सगळे साफसफाई केली आणि स्वामींचा फोटो आणि गणपतीचा फोटो होता तिथे फक्त मी पूजा नाही केली, फक्त दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि साडेदहा पर्यंत घरी येत होते. घरी आले पण मध्येच मला मळमळायला लागलं. मग मी घरी आले आणि नंतर मग जरा घरामध्ये जरासं नॉनव्हेज झालं, म्हणजे पण माझ्या घरात होतं पण टॅरिसवर होतं. मी करत पण नाही, मी हात पण नाही लावत, माझ्या आईनेच केलं. ते त्यांनी ते नॉनव्हेज वरती केलं, पण मला ते स्मेल, मला आता मी सांगते ना ताई, मला अंगाला काटा येतोय. माहिती नाही काय मला झाले ते, मलाही स्वतःला माहित नाही, पण मी त्याच्यातून कशी बाहेर पडले ते सांगते.
हम्म.
आणि रात्री मला आहे ना ताई, जेवण गेलं नाही, मी जेवले पण नाही रात्री. मग मी काय केलं, झोपले ना, मला ताई झोप पण येईना.
हम्म.
आता मी बोलते ना तरी माझं अंग असं कंपत आहे. रात्री मला ना पूर्ण रात्र झोप नाही आली. माझं अंग क कापत होतं आणि मला ना अं, म्हणजे काळजामध्ये धडकी भरत होती. आणि त्याच्यात माझी इकडे एक कुत्र्याचं कुत्रे आहे, तर त्याला मी ते आत यायसाठी ओरडत होतं, पण मी त्याला आत घेतलं नाही. पण ते धडधड करायचं ना, मी अजून घाबरायचे. आता बोलते ना, माझ्या डोक्यात पण असं गरगर होतं. असं मला रात्रभर झोप नाही आली. सकाळी साडेसहाला सहा वाजता मला ना सहा वाजता मी उठले. माझे मिस्टर म्हणले तू जा आता, मला मी कधी किचनमध्ये येत नाही आंघोळ केल्याशिवाय. पण मग मला म्हणले जा तू स्वामींचा उदी लाव आणि हे कर. मग मी काय केलं, आले स्वामींची उदी लावली आणि तीर रुद्रतीर्थ घेतलं आणि परत गेले. आणि तोपर्यंत साडेसहा झाले. मी आपली रुद्र आपली मीटिंग लावली, हे चालू केली सेवा.
हम्म.
आणि ताई मी तेवढ्या वेळातच थोडीशी झोपले, तेवढ्याच वेळात. त्याच्यानंतर जाई उठले आणि मग नंतर मी कुणाशी काहीच बोलले नाही. आपली सेवा पण झाली. आता म्हणजे मी प्रश्न करू कसा, कारण आपल्याला दोन दिवस तर विचारायचं नाही काही. मग मी ताई काय केलं, देवाची गप गपचूप सगळी मंदिरात मग पुसलं. आज अमावस्या असल्यामुळे सगळं मंदिर वगैरे साफ केलं, देवपूजा केली. अकरा वाजता आपल्या पित्रांना नैवेद्य दाखवला आणि ताई तिथून पुढं नैवेद्य दाखवला, त्यांनी ग्रहण पण केला बारा वाजेपर्यंत, ते मी पाहिलं सगळं. आणि आपली मीटिंग लावली. रात्रीची मीटिंग मी अटेंड नव्हती केली, मी साडे दहाला अटेंड केली. दादा ज्यावेळेला बोलायला लागले ना त्यावेळेला ताई मी अटेंड केली. तर ताई त्यावेळेला आहे ना, दा जेव्हा मी मीटिंग पूर्ण ऐकली, तर ताईंचं जे संभाषण होतं ते मी ऐकलं ना, मला काय माहिती कुठे झालं ते ऐकून मला पण एवढं हे झालं. आणि तिथून पुढे मी एकदम स्ट्रॉंग झाले, म्हणजे अजिबात मला कसलंच काय वाटलं नाही. म्हणजे पूर्ण माझी भीती गेली. मी ऍडमिन ताईंना हे हे पाठवलं होतं, पण ताई मला काय माहित नाही, मी त्याच्यातून बाहेर पडले.
अच्छा. हॅलो. श्री स्वामी
ताई. म्हणजे आता पण मी सेवाच करते. माझी माळ आता एक मंत्र झालाय माझा याचा आपला बीजमंत्राचा. दादा बोलवते म्हणून मी म्हणलं आधी माझी माळ पूर्ण करते. माळ पूर्ण केली आणि मग आता हा माझा अनुभव सांगते की काल मला खूप काय झालं होतं मलाही स्वतःला माहिती नाही, पण मी खूप म्हणजे भयानक अनुभव होता. पण आज मी पूर्ण कव्हर झाले. अं, ग्रामदेवीचा मान सन्मान करून आले. कुलदेवतेचा पण केला तिथे तुळजापूरचा आणि आता घरी पण सगळं सेवा करून सेवेतच आहे इथे बसलेली. तर तुमचं चाललं होतं म्हणून मी हा माझा अनुभव सांगते. मला आता जरा खूप बरं वाटतंय, पण काय झालं होतं माहिती नाही ताई. रात्रभर झोपले नाही. श्री स्वामी समर्थ.
खूप सुंदर, खूप छान ताई. श्री स्वामी समर्थ. पुष्पाताई आता बोला, काय बोलत होते?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला. श्री स्वामी समर्थ.
अ, मी अनिता शिंदे पुण्यावरून बोलते. मला त्र्यंबकेश्वरचा अनुभव सांगायचा आहे. जेव्हा आपलं रुद्रपाठ सेवा चालू होते ना,
हा.
तेव्हापासून मला काय त्रास होते ते माहीत नव्हतं. म्हणजे खूप त्रास व्हायचे मला भयानक. आणि जेव्हा दादा समोर आले ना तेव्हा पण खूप त्रास व्हायचे. आणि नंतर मी आपला बीज मंत्र घ्यायला गेले ना दादांच्या समोर, तेव्हा पण मला खूप त्रास झाले.
हा. हम्म.
आणि नंतर अभिरुची दादांनी डोक्यावरती हात ठेवला, म्हणजे तो माझ्यासाठी खूप मोठा अनुभव होता. कारण स्वामींनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला होता. तर अभिरुची ताईंना दादांनी सांगितलं की यांना रक्षा लावायला सांगा. आणि मग तेव्हा मी शांत झाले.
हा.
आणि घरी आल्यानंतर मी बीज मंत्र सुरू केलं ना, तेव्हा मला एवढे भयानक त्रास होत आहेत, म्हणजे काय होते ते मलाही कळत नाही. म्हणजे शिंका पण येत आहेत नाकातून आणि खूप असं शरीर म्हणजे काय होते मलाच कळत नाही.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
ताई, तुम्हाला त्रास होतोय, सगळी जी तुमची निगेटिव्हिटी ना ती सगळी बाहेर निघते.
हा.
औदुंबर प्रदक्षिणा सोबत नाथांचं पारायण चालू ठेवा आणि बीज मंत्राचा जेवढा जास्तीत जास्त जप करता आला ते करा.
हा.
तात्काळ तुमच्या सगळ्या निगेटिव्हिटी निघून जातील. ठीक आहे, काळजी नका करू.
श्री स्वामी समर्थ.
बघा, विश्वामध्ये सगळ्यात कठीण गोष्ट असते वाईट शक्तींची बाधा किंवा कुठल्या कुठल्या नकारात्मक ऊर्जा, त्या फक्त इथंच काढल्या जातात दत्त महाराज असल्या कारणाने. म्हणून तुम्ही तात्काळ सेवा चालू ठेवा ताई, काळजी नका करू, आम्ही सोबतच आहे पाठीशी, काहीच त्रास होणार नाही.
हो दादा.
ठीक आहे, चला
आणि औदुंबर प्रदक्षिणा करते ना दादा, तेव्हा मांजरं पण खूप आडवे येतात मला, म्हणजे ते प्रदक्षिणाच करून देत नाहीत पूर्ण.
करू तुम्ही.
श्री स्वामी समर्थ.
बीज मंत्राचा पॉवर जबरदस्त आहे, त्यातून तुम्हाला तात्काळ आराम मिळेल. ठीक आहे,
हा, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री बोला ताई.
माझा आवाज येतोय ताई?
हा येतोय, बोला.
हां ताई, मला एक अनुभव सांगायचा आहे. मी दोन महिन्यापासून तुमच्या ह्या सेवेमध्ये आहे. अ, दत्त गुरु दत्त भक्त परिवारामध्ये.
हम्म.
मला खूप छान वाटतंय, पण मला अजून काय अजून अजून कुठलेच अनुभव नाही आले. ठीक आहे, दादा म्हणतात तसं प्रारब्ध आपले. पण मला एक अजून असा एक अनुभव आलाय की माझी मुलगी आहे ना, ती नॉनव्हेज खूप खायची, माझी मोठी मुलगी, आणि अजिबात म्हणजे देवदेव करायची, फक्त ती गणपती आणि गण कृष्णाला मानते.
हं. हं.
पण हे मी ज्या सेवेमध्ये आले ना ताई, तेव्हापासून माझी मुलगी अजिबात नॉनव्हेज खात नाही.
हं.
श्री स्वामी समर्थ.
अजिबात म्हणजे काय खातच नाही.
सुंदर.
ती अध्यात्मामध्ये गेली आणि हो, हो, हा
खूपच छान अनुभव आहे ताई. सुंदर.
हा, हा, बोलूया
इतका छान अनुभव म्हणजे मला नाही आला, पण माझ्या मुलीसाठी मला हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे. आणि माझं काय होतं ताई, मला असं वाटतं की मला एकदा तरी स्वामी महाराज स्वप्नात यावे, दादा तरी स्वप्नात यावे, पण मला असं काही होत नाही.
खूप छान, खूप छान. अवश्य ताई, ध्यास असलं तर अवश्य येणार तुम्हाला. श्री स्वामी.
हो, मी सेवा करते. दोन्ही दोन्ही सेवेमध्ये मी अ, उपलब्ध असते, म्हणजे से- सेवेला असते आणि जेवढी सेवा करते तेवढी महाराजांची दिवसभर मी त्याच्यातच असते. महाराजांच्या सेवेमध्ये म्हणजे माझ्या मनामध्ये तेच असते, पण मला अजून अनुभूती नाही आहेत. माझे प्रारब्ध काही असेल ते दादा म्हणतात ते बरोबर आहे, जेव्हा व्हायचे तेव्हा बरोबर होईल मला. पण आता जे अनुभव आलाय ते खूप चांगला आलाय मला.
खूप छान ताई.
हां, दादांना पण श्री स्वामी समर्थ. दादाचे खूप खूप आभार.
श्री स्वामी समर्थ.
हां.
खूप सुंदर ताई, खूप छान अनुभव आहे.
श्री स्वामी हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. अभिरुची ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हा बोला ताई.
अभिरुची ताई, दादांना पण खूप खूप श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांना पण कोटी कोटी प्रमाण. तुमच्या सगळ्या ऍडमिनला पण श्री स्वामी समर्थ. आपली मीटिंग संपली ना रात्री ताई, दादांचं मार्गदर्शन वगैरे सगळं संपल्यानंतर झोपायच्या वेळेला स्वामींच्या पाया पडून झोपायची सवयच आहे ना ती आता आपल्याला.
हं. हा.
मग पाया पडायला गेले ना, ते दर्शन द्यायला लागले आणि खूप मोठा प्रकाश माझ्या डोक्यावर. आणि ताई अं, स्वामी अं, थोडे वेळ थांबायचे आणि मधून मधून दादा दिसायचे त्याच्यात.
ओके. खूप सुंदर.
श्री स्वामी समर्थ.
रात्री सगळं झाल्यानंतर आपलं. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर ताई, खूपच छान अनुभव.
श्री स्वामी समर्थ.
बघा जेव्हा आपण ध्यास करतो आणि कितीही काय काही का न हो, कितीही बोललो आम्ही ऍडमिन्स कितीही बोललो तरी पण ते गुरूंचे ते दोन शब्द असतात ना, ते खरंच म्हणजे सुखाचे दोन शब्द असतात ते, म्हणून ते अनुभव
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हा,
हो ना.
येतच असतात. खूप छान.
बोलायचं आहे मला.
श्री स्वामी समर्थ.
हो ना. सगळे ऍडमिन बोलत असेल ना, आणि शनिवारी आणि बुधवारी आहे ना, असं वाटतं दादा कधी येईल कधी येईल.
हॅलो.
आता दोन तीन ऍडमिन बोलायला लागले की दादा येणार नाही का, अरे बापरे आज बुधवारी शनिवार व्हायला जाते का, असं कधी कधी होतं खरं मनात.
बरोबर आहे ताई, तुमची सर्वांची तळमळ
दोन शब्द हा ना, मला तर शनिवार आणि बुधवार
कारण आम्हाला रोज ऐकायला कुठेतरी भेटतंय, पण तुमची जे तळमळ असते ते खरंच असते.
हो ना. अरे शनिवार आणि आता कालच शनिवार गेला तरी आता असं वाटतंय उद्याच बुधवार आहे का काय, इतकी मला तर तळमळ लागलेली असते दादांच्या मार्गदर्शनाची.
खूप छान.
खरं खूप खूप माझं भाग्य खूप समजते, दादा माझ्या नशिबात आलेत खूप.
छान ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, खूप सुंदर.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला.
श्री स्वामी समर्थ.
बोला श्री स्वामी समर्थ.
अ, मिरजगाव कुठं आले हे?
मिरजगाव कर्जत तालुका.
कर्जत तालुक्यात आलं का?
हो.
परत हे आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात कधी येणार आहे?
कोल्हापूर जिल्ह्यात ऑक्टोबर मध्ये आहे, नाही नोव्हेंबर मध्ये आहे कोल्हापूर.
हा
नोव्हेंबर डिसेंबर मध्ये.
नाही नाही. हा नाही पादुका.
म्हणजे जेव्हा डेट दादा सांगतील ना तेव्हा तुम्हाला कळवण्यात येईल.
नाही नाही, पादुका आपल्या इकडं येऊन गेले, पण आणि परत कधी येणार आहे ते विचारायचं होतं.
परत पादुका नाही येणार आता. पादुका जेव्हा मेळावा होईल तेव्हा एक दिवसासाठी येणार आहे.
फक्त एक दिवसासाठी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या ऍडमिनच्याकडे येणार नाही.
तुम्ही
मी हुपरीवरून बोलतो.
तुम्ही कुठे राहतात आता?
हुपरी हुपरी.
विखळे जवळ आहे ना तुम्हाला, मग दर्शन करायला जाऊ शकतात तुम्ही.
हुपरी हुपरी कोल्हापूर जवळ, कोल्हापूर पासून जवळ हुपरी हुपरी कोल्हापूर.
हो दादा, कळालं मला हुपरी.
घाट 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 हा घाटगे.
पण तुम्हाला जर पादुकांचे दर्शन पाहिजे ना तर तुम्ही तुम्ही काय करा, विखळेला जाऊ शकतात.
हा बोला. हा. विखळे लांब पडतोय आमच्या इथून.
मग तुमच्यासाठी कोल्हापूरला नाही पाठवू शकतात ना पादुका. हुपरीला आले होते तुम्हाला, तुम्ही जायचं होतं दर्शनाला मग.
हा आता हा आम्ही सात सात हे केलेत, हे पालखी सोहळा केलेत साती कोल्हापूर जिल्ह्यातील.
मग छान ना दादा, पुढच्या वेळी पुढच्या वेळी परत तुमच्याकडे येईल हा.
हा कोल्हा
म्हणजे दादांकडे येईल ना तेव्हा तुम्ही दर्शनाला जा.
हा मग तेच कधी. हा विकळे म्हणजे कुठे विकळे आले हे? सांगली जिल्ह्यात का?
हो.
नाही, सांगली जिल्ह्यात कधी येणार आहे?
दादा, सांगली कोल्हापूर सर्व झाला आहे पादुकांच्या. आता फक्त विखळे राहिलंय, म्हणून विखळेला एक दोरा आहे.
हा
तुमच्याकडे जर टाइम असेल तर नऊ तारखेपासून विखळेला आहे पादुका.
विकळे कुठे?
आठ दिवस विखळेला राहतील, तुम्ही तिथे जाऊन दर्शन करू शकतात.
हा
अन्यथा तुम्हाला जर दर्शन करायचे असेल तर जेव्हा कोल्हापूरला मेळावा होईल ना तेव्हा तुम्हाला दर्शन होईल पादुकांचे.
हा
श्री स्वामी समर्थ.
बर बर बर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी.
ताई बोलू का? आवाज येतोय का?
हा येतोय.
ताई माझ्या राईट चेहरा खूप हालतो ताई, डोळे हालतात, असं ओठ हालतं, डोळा.
श्री स्वामी समर्थ ताई, ऐका ना, आता आपली तीन वेळा सेवा होणार आहे ना, ते सेवा तुम्ही करत राहा, बरोबर? तुम्हाला अ, ते सेवेचे फळ अवश्य मिळणार आहे. तुम्ही तीन वेळा ते सेवा करा. आता आपली तीन वेळा सेवा होणार आहे, तर तुम्ही करून घ्या सेवा, तुम्हाला अवश्य फळ मिळेल. पण मनात निगेटिव्हिटी नाही आणायची. असं परत परत आपण एकच प्रश्न विचारतो ना, खरंच म्हणजे असं तरी वाटतंय की तुम्हाला काहीच फरक पडत नाही का? तुम्हाला का फरक पडत नाहीये? कारण तुम्ही ते ते विषय तुमच्या डोक्यात नाही काढवतात काढतात म्हणून.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा ताई, अ, बीज मंत्र सुरू केलं ना तर खूप छान वाटतंय. असं एकदम फ्रेश वाटतं म्हणजे. आणि उद्या आणि उद्या उद्या सकाळी अ, नवनाथ ग्रंथाचं म्हणजे हे करणार आहे मी पारायण.
हो ताई, अवश्य, खूप छान. श्री
तर आपला आशीर्वाद आणि रुद्रतीर्थ पण बनवते आणि घरात सगळ्यांना देते.
हा
तर त्याचं पण म्हणजे खूप छान हे होते. तर काल ऊसाचा रस आलेला म्हणजे स्वप्नामध्ये असं.
खूप छान,
एका ताईंला ऊसाचा रस देते मी असं स्वप्नात आलेलं.
खूप छान ताई. काय?
ऊसाचा रस देते मी एका ताईंला की प्या तुम्ही ऊसाचा रस प्या असं.
जवळपास कुठे महादेवाचं मंदिर आहे का?
हो आहे ना ताई. उद्या जाते मी.
ऊसाचा रस चढून घ्या मग.
हा ताई, आणि मान सन्मान पण करून आले अ, आज.
हम्म.
भैरवनाथाचा वगैरे गणपतीचं महादेवाचं.
चालेल. आता श्रावण महिना सुरू होतोय ना, महादेवाला ऊसाचा रसचा अभिषेक आवडतोय. आपण करू शकता, जर आपली इच्छा असलेच तर आपण पंचामृताने अभिषेक करायचं, पण मंदिरात करायचं.
हा. हो.
हे सर्व विधी घरी नाही करायचे. घरी जर करायचं असेल तर फक्त पंचामृत अभिषेक करू शकतो आपण, किंवा जलनेच अभिषेक करावं.
हो ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला. अजून कोणाला बोलायचे?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला.
रुचिताई, मी संगीता शिरोळे.
हा बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
पारनेरवरून. श्री स्वामी समर्थ. ताई, अं, गुरुचरित्र चालू केलं तारखेनुसार. मग काल सकाळी ना सुनानी म्हणजे आधी तीन स्वामी समर्थाचा अध्याय घेत घेतो ना आपण, मग ते अध्याय घेतलं तिने आणि त्या अध्यायाच्या पानाखाली ना पार लास्टला म्हणजे कुंकू निघालं.
हम्म. हा.
त्या अध्याय
बरं, जपून घ्या ताई. म्हणजे जपून ठेवा ते.
हं? हो. आणि अजून एक ताई, मी पण परवा गुरुवारी निवद ठेवला होता स्वामींना.
हां.
मी सकाळचं बघितला तो निवद हे करताना, तर त्याच्यावर पण पूर्ण कुंकू होतं ताई.
चालेल ताई, ते जपून ठेवा कुंकुम तुम्ही आणि कपाळाला लावा.
हो.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी आणि ऐका ना ताई, मला तुम्ही ते नाही सांगितलं हो, मी तुम्हाला फोन केला दोनदा पण तुम्ही नाही सांगितलं मला.
काय ताई?
बीज मंत्राबद्दल.
तुम्हाला बोलून ते करायचे ना, बोलून तुम्हाला हे करायचे ना?
नाही नाही, तुम्ही ना मला सेपरेट तुम्ही एकांटी असलं का मला सांगा. एकदा दोनदा सांगितलं ना ताई तरी माझ्या लक्षात राहू शकतो.
चालेल चालेल, उद्या नक्की सांगते. आता अमावस्या होती ना ताई, म्हणून दोन दिवस नाही सांगितलं.
हो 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 ताई, म्हणूनच मी दोन दोन दिवस ताई मी तुम्हाला म्हणूनच कॉल नाही केला.
उद्या नक्की दादांची परमिशन घेऊन सांगते.
मी दोन दिवस म्हणूनच कॉल नाही केला.
हं. चालेल.
आणि आज सगळे देवांचं मान सन्मान, आमच्या इथं तुळजापूरचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं, गणपती, सगळ्या देवांचं करून आले मी. आणि मी महादेवाच्या मंदिरात गेले ना ताई, तर म्हणजे तिथं नागाची फडी आहे अशी, म्हणजे म्हणजे आहे तिथं अशी.
हा. हा.
तर मी तिथं पाच दहा मिनिटं बसले. मी आपलं शिवांचं स्तोत्र बोलत होते, तर मला आहे ना ताई ती फडी अशी हल्ल्यासारखी थोडीशी झाली, म्हणजे लई नाही पण झाली थोडीशी, मला असं जाणवलं. थोडीशी ती फडी अशी हल्ल्यावानी झाली मला. आणि सगळ्या देवांचं मान सन्मान केलं, योग्य वाटलं, चांगलं वाटलं. श्री स्वामी समर्थ ताई. किती वाजता कॉल करू मी तुम्हाला?
खूप सुंदर.
हा.
ताई उद्या अ, अकरा अकराला कॉल करा तुम्ही.
हो ना? अकरा अकराला कॉल करू ना?
हो.
श्री स्वामी समर्थ ताई, तेवढं मला सांगा, त्याची लय अपेक्षा आहे म्हणजे मला असं.
चालेल चालेल ताई, नक्की उद्या सांगते हा.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला. श्री स्वामी समर्थ बोला.
श्री स्वामी समर्थ.
हा बोला दादा.
मी अ, सगळ्या सेवकांना अ, श्री स्वामी समर्थ. मी दीपक कोल्हे बोलतोय.
अ, मी अ, साधारण एक सात एक वर्षापासून सेवा करतोय, पण माझ्या सेवेमध्ये सारखं सारखं खंड पडत असतो आणि अ, अ, माझी मिसेस ही रेग्युलर सेवा करते.
हा.
मी पहिले संभाजीनगरमध्ये शिवाजीनगर केंद्रामध्ये तिथे अ, सेवा करत होतो. आता आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट झालो आहे.
हा.
आणि अ, आता माझा अनुभव सांगतो मी ताई. अ, मी पहिले अ, माझी मिसेस सेवेमध्ये होते.
हा.
अ, त्याच्यानंतर मी दोन तीन वर्षानंतर सेवेमध्ये आलो. मला थोडंसं मी जरा माझा विश्वास वगैरे नव्हता. अ, फार वाईट गोष्टीच्या संगती वगैरे अशामध्ये मी होतो. पण कालांतराने जशी <clears throat> Mrs regular केंद्रात जात होती, मग तिच्यामुळे मी हळूहळू सेवेत आलो शिवाजीनगर केंद्रामध्ये. मग थोडंसं काय झालं की आमची वास्तू पण जरा थोडीशी खराब होती, बरीच खराब होती. आम्ही घर बदललं, तिकडे गेलो आणि माझी कंपनी होती, मग ते म्हणजे नुकसान झालं. मी पूर्ण नुकसानीमध्ये गेलो. मग काय झालं की जसं जसं सेवेमध्ये मी आलो, मग माझं परिवर्तन होत गेलं. जसं की मला अर्धांगवायू झाला, त्याच्यातून दूर निघालो.
हम्म.
नंतर मानसिक आणि त्याच्यामध्ये आर्थिक पण फार नुकसान झालं. ते हळूहळू हळू जसं सेवा करत गेलो, हिंमत आली. आणि त्याच्यानंतर मग असं झालं की कोर्ट केसेस झाल्या खूप कंपनीमध्ये, घरगुती, आमच्या घरातले सगळे विरोधामध्ये गेले माझ्या मिसेसच्या. मग बरेच म्हणजे सेवा वगैरे मिळाली हिला, मग मलाही दिल्या.
हा.
मग मी सेवा करत जसं जसं करत गेलो फरक पडत गेला.
हा.
मग दिंडोरी प्रणित, मग आम्ही इकडे पण गेलो. ते कुठे गेलो होतो का आपण? दिंडोरीला गेलो होतो. नंतर आपण पारायण केलं होतं कुठे? गणगापूरला पण गेलो होतो. जसं जसं आम्ही पारायण केलं, सेवा करत गेलो ना ताई, अ, फार फरक पडत गेला.
हा.
केसेस माझ्या नील झाल्या आणि मग अ, थोडीशी म्हणजे काय झालं की निर्णय क्षमता वाढली माझी. मग आम्ही संभाजीनगर सोडून मग पुण्यात आलो. मग पुण्यामध्येही असं झालं की ओळख नाही, काय नाही, कामं मिळत गेले. आणि आत्ता बघा ताई, अ, दोन वर्ष सात महिने झालं पुण्याला, म्हणजे कोणाचाही आधार नव्हता, पण आम्ही टिकून आहेत पुण्यामध्ये. आणि जे शारीरिक, मानसिक असं एकदम आम्ही प्रबळ झालोय. असं थोडंसं काही असं त्रास होत नाहीये, काही नाही, एकदम सुखामध्ये आमचं चालू आहे सगळं.
हं. आणि अ, काय झालं ताई, हा हा कॉल आहे ना आम्हाला माहीत नव्हता. आणि केंद्र जे आहे ना, मी म्हणजे जिथून राहतोय तिथून फार दूर आहे आणि अ, आम्हाला जाणं होत नाही.
हं.
माझी फार इच्छा आहे की केंद्रामध्ये सारखं हिला पण जावं, मग मी पण दर्शन घ्यावं, पण मग ते होत नाहीये. पण आम्ही घरीच सेवा करत होतो. पण झालं असं की हिला कुठून तरी कॉल मिळाला तुमचा दोन दिवसापूर्वीच आणि अ, मला बोलण्याची इच्छा झाली ताई असं. पण अ, माझ्या जीवनामध्ये आहे ना अ, खूप फरक पडला या मार्गामध्ये.
खूप सुंदर दादा. जसं तुम्हाला फरक पडला तसं तुम्हीही एक युवा आहात.
हं.
सर्वांना तुम्ही प्रेरित करा आणि सर्वांना जे तुमचे सो सहभागी आहात म्हणजे सहयोगी आहात
हं. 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 हं.
तुम्हाला म्हणजे तुमची ओळख आहे, सहयोगी मित्र वगैरे असो, त्यांनाही तुम्ही हे लिंक द्या आणि सर्वांना सहभागी करून घ्या.
हो.
श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी समर्थ. अ, माझ्या मिसेसला थोडंसं बोलायचंय. एक.
हा बोलते दादा.
श्री स्वामी समर्थ. मला दोनच दिवस झाले कॉल भेटलाय मॅडम हे तुमचा.
हा.
आणि आता सध्या ती रिअल इस्टेटमध्ये करतात. पण अ, म्हणावे असं असं डील होत नाही ते त्यांच्या आणखीन पण.
काय होत नाही? डेअरिंग होत नाहीये बोलायची असं?
नाही, डील डील होत नाही, त्या डील बसत नाही त्या ना यांच्या.
ताई प्रश्न टाका ना, सेवा करा तुम्ही, तर अवश्य तुम्हाला फल मिळणार.
हां, हां.
हा, आज ग्रामदेवतांचा मान सन्मान केला ना तुम्ही?
मी अ, कालभैरवाचा आणि हनुमानचा केलाय फक्त, बाकी नाही देवतेचा केला.
बरं, ठीक आहे, चालेल.
उद्या केला.
नाही नाही, अ, चालेल ताई, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही प्रश्न टाका, तुम्हाला सेवा मिळेल.
हां.
मान सन्मान केलं ना, बस झालं, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही अ, प्रश्न टाका आता. श्री स्वामी समर्थ.
ऑनलाईन टाकायचा का?
ऑनलाईन नाही, हा म्हणजे ऑनलाईन म्हणजे हा ऑनलाईनच, पण कसं ते फॉर्मॅट असतं ना ग्रुपवर टाकलेलं, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही करा.
हां. चालतंय, ठीक आहे.
ज्या लोकांनी कर्पूर होम नाही केलंय त्यांनी आज कर्पूर होम सुद्धा करून घ्या. श्री स्वामी समर्थ. चालेल, आता आपण प्रार्थना घेऊया. जे काही अनुभव असतील ना आपण उद्या घेऊ सर्वांचे अनुभव. श्री स्वामी समर्थ. भूक लागली असेल ना सर्वांना? मला लागली आहे, कारण माझे प्रभू पण भुके बसलेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्.